कोणी सांगितलं का आमच्या समर्थकांनी त्याच्यावर हल्ला केला?
नाही, ज्यांच्यावरती हल्ला झाला त्यांनी स्वतः सांगितलं.
ज्यांनी तुळशीराम कातोरे स्वतः असं म्हणतायत.
त्यांनी स्वतः सांगितलं.
लोकसभेच्या राजूरला महाविकास आघाडीची सभा झाली. तुळशीराम कातोरेकडून काही आदिवासी समाजाबद्दल काही अपशब्द गेले, ते आदिवासी समाजाला पटलेले नाही. त्याच्या ज्या वक्तव्यानं काही समाजाच्या भावना दुखवलेल्या आहे आणि मग त्याचा जाब विचारण्यासाठी काही लोक त्याच गावातील काही बाकीचे आजूबाजूचे काही प्रमुख लोक त्याला गेले होते. तिथे काय हल्ला बिल्ला काय, आम्ही इथे काय दहशतवादी विचाराचे लोक नाही आहे. आम्ही रोज लोकांमध्ये सामाजिक काम करणारे आम्ही माणसं आहे. आणि म्हणून त्याला शेवटी विचारणं काम होतं की बाबा तू असं का बोलला. नंतर डॉक्टर अजित नवलेन जाऊन तो विषय वाढवला, त्याला वेगळं स्वरूप प्राप्त झालं. आमच्या लोकांचा हेतू त्याला मारणं, त्याला मग काय दमदाटी करणं हा मुळीच नाही आहे. आणि तिथं जो काही तुम्ही जे म्हणताय हल्ला झाला, अशा काही प्रकारचा तिथं काय हा प्रकार इथं काय प्रकार घडलेला नाहीये. हे अकोले आहे, हे काय अशी बाहेरची एखाद्या दहशतवादी सारखे तालुका किंवा गाव नाही, इथं असे प्रकार चालते नाही. त्याने असे चुकीचे आरोप करू नये
अ, जे काही अ, तुमचे समर्थक त्या ठिकाणी होते, काही बाहेरच्या तालुक्यातले लोक होते असं देखील कळतंय.
असं नाही. तुम्ही सगळ्यांचे त्यात आयडेंटिटी चेक करा. जी काही लोक होती ती ह्या प्रॉपर ऐंशी टक्के देवठाणचे कार्यकर्ते होते. आणि जा एखाद्यानं समजा जर चुकीचं बोललाय त्याला विचारणं समाज म्हणून काय तो काय चुकीचा प्रकार नाही, म्हणून ते लोक त्याला गाव म्हणून त्याला विचारायला गेली होती. शांततेत सगळं होतं, बसून चर्चा चालू होती. अजित नवलेन जाऊन तो प्रकार सगळा वाढवला, त्याच्यामुळे हा जे काही स्वरूप प्राप्त झालं डॉक्टरमुळे झालेलं आहे.
मेंगाळ साहेब, मगाशी जी चर्चा.
कोणाला कोणा पुढं काढून आम्हाला कायम टार्गेट करायचं काम त्यांच्याकडून सातत्याने होतंय. आम्ही आतापर्यंत पुढे देखील सुद्धा आपण त्या माणसाबरोबर राहिलोय, त्या माणसाबरोबर दोन पावलं चाललोय, त्याच्याबरोबर दोन घास आपण ताटात खालेले, त्याचा आम्हाला जाणीव आहे, त्याचा आदर आहे. डॉक्टरांबद्दल आपण आतापर्यंत आदरच केलेला आहे आणि भविष्यात आम्ही तो आदर ठेवणार आहे. परंतु त्यांच्याकडून ही अपेक्षा आम्हाला नाही. जसं आम्ही जपतो एखादी गोष्ट तशी ती डॉक्टरांनी जपावी. तुम्हाला जे बोलता येते, तुम्ही जे मार्केटमध्ये काही गोष्टी करतात तसं आम्हाला पण येऊ शकतं, परंतु आम्ही त्या त्या गोष्टी जपलेल्या आहे. आणि म्हणून आम्हाला विनंती, आमच्यापेक्षा खूप मोठे राज्यात देशात डॉक्टरांचं नाव आहे, आपल्या तालुक्याला अभिमान आहे. आणि म्हणून त्यांच्याकडून असा काही प्रकार होईल ह्या तालुक्यातल्या सर्वसामान्य लोकांना ती अपेक्षा नाही आहे.
आता काय भूमिका असणार आहे तुमची?
अ, जे सभेमध्ये जे जे
आता काय भूमिका असणार आहे तुमची?
भूमिका काय, आमचं स्पष्ट म्हणणं आहे, याला सगळ्या गोष्टींना डॉक्टर जबाबदार आहे. जसं आम्ही त्यांच्या फांद्यात पडते नाही, आम्ही त्यांचं नाव घेत नाही, तसं त्यांनी सुद्धा त्या पद्धतीने काम करावं. आमच्याशी जर जमत नसेल तर आमचं नावच घेऊ नका. जसं आमचं ते आमचं जमत नाही, आम्ही जेव्हापासून त्यांना सोडून आम्ही बाहेर आलो तेव्हापासून त्यांच्याबद्दल एक शब्द सुद्धा आम्ही कधी कोणाकडे वाईट बोललेलं नाही. पण त्यांना जेव्हा जेव्हा संधी भेटेल माझ्या विरोधात तेव्हा तेव्हा ते सातत्याने करत गेले. आणि शेवटी प्रत्येक गोष्टीला एक सीमा राहते, किती सहन करायचं काय करायचं या गोष्टीला एक मर्यादा आहे. डॉक्टर वैचारिक प्रगल्भता या बाकीच्या गोष्टींच्या गप्पा करतात. तुमचा जे कार्यकर्ता तुमच्या समोर स्टेजवर जेव्हा अशा प्रकारची बोली भाषा वापरतो तेव्हा तुमच्याच मनाला प्रश्न विचारा का तुम्हाला हे पटलंय का, आणि जर तुम्हाला पटलं असेल तर मग आम्ही तुमचं तुम-, तुम्हाला आम्ही शुभेच्छा देतो.
याच प्रश्नाला धरून अ, जे काही माजी आदिवासी विकास मंत्री असतील मधुकर पिचड, त्यांच्यावरती गण अनेक अ, नेत्यांनी अ, खालच्या पातळीवरती जाऊन टीका टिप्पणी केलेली आहे, मात्र असा प्रकार कधी घडताना दिसला नाही, तो आता घडताना दिसतोय.
प्रत्येकामध्ये फरक आहे. मी मग जसं सांगितलं, सहन करायला एक सीमा राहती. आम्ही दहा पंधरा वर्ष यांचं हे सहन करतोय. आम्ही एखादी गोष्ट केली की यांनी काही ना काही आमच्या विरोधात करायचं, आणि म्हणून आम्ही काय असं बा आम्ही आम्ही येडे, आम्हाला काही कळतच नाही, अशातलं काही भाग नाही. मी इतर नेत्यांपेक्षा वेगळा आहे. मी कोणाच्या फांद्यात पडत नाही, कोणाच्या शेपटावर पाय देत नाही. मला जर असं कोणी जर बदनाम करणार असेल तर मी ते सहन करणार नाही. मी इतरांपेक्षा खूप वेगळा आहे. माझी प्रीतमय या तालुक्यात तालुक्यात वेगळी, आणि म्हणून मी ह्या गोष्टी कधीच सहन करणार. हा, तुम्हाला विरोध करायचा आहे ना, तुम्ही वैचारिक विरोध करा. एखादा समूह जर आमच्यावर आलाय ना तर त्याला डायव्हर्ट कसं करायचं, तुम्ही आमच्यापेक्षा चांगलं काम करा, लोकांमध्ये जा, लोक तुम्हाला स्वीकारतील. परंतु आम्हाला अशा प्रकारची बोलीभाषा, आम्हाला अशा प्रकारचं टार्गेट हे आम्ही कधी सहन करणार नाही. आणि शेवटी बघा, जर एखादी गोष्ट गळ्याशी येत असेल तर मग आम्ही शेवटी त्या गोष्टीला उत्तर द्यायला आम्ही खंबीर आहे. आणि म्हणून हे आम्हाला अपेक्षा नाही. आम्ही काही वाद वाढवायला आलेलो नाही आहे. डॉक्टरांनी सांगावं, तुम्ही तुमच्या पद्धतीने काम करा, आम्ही आमच्या पद्धतीने करतो, आमचा वाद एका मिनिटात मिटून जाईल.
अ, जे काय तुम्ही सांगितलं सभेमध्ये हा सभेमुळे हा सगळा संपूर्ण प्रकार प्रकार घडलाय, मग तुम्ही अ, कायदेशीर त्यांना नोटीस पाठवू शकत होते किंवा कायदेशीर अ, मार्ग स्वीकारू शकत होते.
जेव्हा वेळ येईल ना तेव्हा आम्ही ते करू. आमच्या लोकांचं एवढंच म्हणणं होतं की बाबा तू जे काय बोलला असं बोलू नको. गावचा म्हणून गावची लोक त्याला विचारायला गेली होती. डॉक्टरांनी तिथं जाऊन हा वाद वाद वाढवण्याचं काही कारण नव्हतं, त्यांच्यामुळे असा का प्रकार घडलेला आहे.
नाही नाही ते जे तुळशीराम कातरे जे बोलले, असं काय बोलले की जेणेकरून तुमच्या मनाला जास्त लागलं किंवा लोकांना लागलं?
तुम्ही बघा ना, तुमच्या सगळ्यांच्या युट्यूबला त्याचं भाषण आहे. आम्ही ज्या आपण ज्या समाजात जन्म घेतलाय त्या समाजाची एक भाषा आहे. प्रत्येकाला ज्याच्या त्याच्या भाषेचा, संस्कृतीचा, या सगळ्या गोष्टीचा एक आदर असतो, अभिमान असतो. आणि म्हणून चार चौघामध्ये तुमची जी बोलण्याची भाषेची जी पद्धती आहे, म्हणजे आदिवासी ठाकर समाजाच्या भाषेचा सुद्धा त्यांच्याकडून अनादर झालेला आहे. आमच्याबद्दल जी वक्तव्य केली की बाबा तुम्ही खोके घेतले, समजा आम्ही ज्या उमेदवाराला पाठिंबा दिला आणि तुम्ही म्हणता तुम्ही पैसे घेतले, मग तुम्ही सुद्धा एका उमेदवाराचा प्रचार करायला त्या व्यासपीठावर गेले, तुम्ही सुद्धा त्याला एका उमेदवाराला पाठिंबा दिला, मग आम्हाला जर पैसे भेटत असतील मग तुम्हाला किती भेटले, मग आम्ही हे म्हणायचं तुम्हाला? आलं का लक्षात? जर समजा जर आमच्यावर असे आरोप तुम्ही करतात तर तुम्ही आमच्या अगोदर आठ दिवस त्यांच्यावर गेलेले, मग जर समजा आम्हाला तीन दिवसात किती भेटले, तुम्ही तर मग आठ दिवसापासून त्यांच्यावर, मग तुम्हाला किती भेटले, मग आम्ही ते विचारत बसू तुम्हाला. राजकारणात जर अशा गोष्टी जर भेटत असेल कोणाला तर लोक लय मोठी झाली असती, असे हिंडले नसते इकडं तिकडं पेट्रोल संपून परत पेट्रोल टाकायचं आणि येणार असं या गोष्टी. म्हणजे तुळशीराम तो जाऊ द्या, तो समजा थोडा अज्ञान आहे, पण डॉक्टरांनी त्याला असं सांगून बोलायला लावणं ही अपेक्षा डॉक्टरांकडून नाही. बरं एकदाच नाही, तुम्ही नऊ ऑगस्ट उदाहरण घ्या, आम्ही नऊ ऑगस्ट केला, डॉक्टरांचं भाषण चेक करा, पोरांना दारू पाजली, त्यांच्या खांद्यावर बसले, त्यांच्या याच्यावर असले, अकोल्यातून धिंगाणा घातला. तिथं दोन कार्यक्रम होते, त्यांनी एक वैचारिक सभा बोलवली होती, आमचा नऊ ऑगस्ट होता, तो सण आहे आमचा, आम्ही कसा साजरा करायचा हा आमचा प्रश्न आहे. जर आम्ही जो काही कार्यक्रम धरला तो आमच्या लोकांना मान्य जर नसता, इतक्या मोठ्या संख्येने आमचे लोक आले असते का? नसते आले. तुमची वैचारिक सभा लोकांना जर मान्य असती तर तिकडे गर्दी झाली असती ना. मग तुम्ही वैचारिक सभा घेतली होती, मग तुम्ही वैचारिकच भाषणं करायची होती, आमच्यावर कशाला तो तुम्ही टीका टिप्पणी करतात? आणि म्हणून शेवटी तुम्ही जर असे कायम वागत जर गेले तर शेवटी आम्ही किती दिवस सहन करणार आहे? तुम्ही प्रत्येक वेळ जर असंच करतात, काय झालं, मी होतो कम्युनिस्ट पक्षामध्ये, मी तो पक्ष सोडला म्हणून डॉक्टरांना त्याचा राग आलेला आहे. आता मला तुम्ही सांगा, कम्युनिस्ट पक्षामध्ये राहून आम्ही या तालुक्यातल्या जनतेला काय न्याय देणार आहे? डॉक्टरांनी सांगावं. आणि म्हणून आम्हाला काही गोष्टी जनतेला जे अपेक्षित ते आम्हाला देता आले नाही, म्हणून आम्ही तिथून आम्ही शेवटी प्रत्येकाला अधिकार आहे, कोणी कोणाला खरेदी तर करून घेत नाही ना. ए तुला मी खरेदी केलं आयुष्यभर, तू माझ्या बरोबरच नाही, मी तुला घडवलंय शिकवलंय, त्याचा आदर आहे ना आम्हाला. त्यांनी आमच्यावर जे काही संस्कार केले ते आजही आम्ही जपलेले, आत्तापर्यंत या मिनिटापर्यंत जपले आम्ही. आम्ही त्यांना प्रत्युत्तर त्यांना कधी वेगळ्या भाषेमध्ये आम्ही कधी उत्तर दिले नाही, परंतु त्यांच्याकडून ही अपेक्षा आम्हाला नव्हती. त्याने तो चुकीचा प्रकार केलाय. भविष्यात डॉक्टरांना माझी एक विनंती आहे, तुम्हाला आमचं जर पटत नसेल ना, विषय सोडून द्या, तुम्ही आमच्या फांद्यात पडू नका. तुम्हाला खूप आहे महाराष्ट्रातले नेते मोठमोठे, तुम्ही त्यांना विरोध करा, आम्ही गरज पडली तर आम्ही तुम्हाला मदत करू ना. जेव्हा तुम्हाला वेगवेगळ्या धमक्या आल्या, वेगवेगळ्या तुमच्यावर हल्ले झाले, तेव्हा आम्ही हे सगळं बाजूला ठेवून तुमच्या मदतीसाठी अनेक वेळा पोलीस स्टेशन तहसीलला आम्ही आलेलो आहे तुम्हाला आधार देण्यासाठी तालुक्याचं म्हणून. पण तुम्ही असं जर करणार असेल हे चुकीचं आहे. आज तुळशीरामला बोलायला लावलं, उद्या अजून कोणातरी बोलायला लावणार, उद्या परत नको ते नाटकं करणार, हे आम्हाला कळत नाही, इतके पण आम्ही येडे नाही. आणि म्हणून लोक आहे बघा, आम्ही लोकांनी तुम्हाला जर आमच्या विरोधात एखादा माणूस उभा करायचा आहे, मोठा करायचा आहे, तुम्ही करा, त्याला ताकद द्या, त्याला जीव लावा, माझ्या विरोधात लोकांमध्ये पाठवा, लोकांच्या सुखदुःखात जाऊ द्या, चांगलं काम करू द्या. जसं या तालुक्यातल्या जनतेने मला स्वीकारलं तसं तुम्हाला स्वीकारेल ना. फक्त चुकीचं जर तुम्ही करून जर जा, बरं आपण कोणाच्या सुखदुःखात जायचं नाही, कोणाच्या प्रश्नावर राहायचं नाही, इकडंच मासे मारीत हिंडायच्या बस स्टँडवरून आणि मग नंतर यायचं कधी अमावस्या पौर्णिमेला, आणि तुम्ही असं केलं. आणि आम्ही जे लोक माझ्या बरोबर आहेत मी त्यांना विचारेल ना आपल्याला कोणाबरोबर जायचंय, काय निर्णय घ्यायचा आहे. तुम्ही कोण आहे? तुम्ही आमच्यावर नाहीच आहेत ना, तुम्हाला काय विचारू मी? तुमचा काय संबंध आहे आम्हाला तुम्हाला विचारायचा? राहिला समाजाचा प्रश्न, आम्ही पण समाजाचे, तुम्ही समाजाचे, आणि तुम्ही सगळे त्या प्रेसला होते. एक वाक्य दाखवा माझं का आदिवासी ठाकर समाजाच्या वतीने आम्ही लोखंडेला पाठिंबा देतो असं म्हणलो मी कधी? मला ते कळतं ना, जर मी समाजाचा, जर समाज माझ्या बरोबर आहे, पण मी एकटा समाजाचा बाप नाही, जसं मी बाप नाही तसं तुम्ही पण नाहीये. आलं लक्षात? शेवटी समाज समाज आहे, आणि म्हणून आमचं याच्यामध्ये काही चूक केलं नाहीये. डॉक्टरने या गोष्टी थांबवल्या पाहिजे, आमचं एवढंच म्हणणं आहे.
आता तुळशीराम.